पुणेकरांनो सावधान, कारण की पुणे शहरामध्ये मात्र आता बिबट्याचं दर्शन व्हायला सुरुवात झाली आहे. कारण की पुण्यातल्या बावधन व पाषाण रस्त्यालगत बिबट्याचं दर्शन झालं असून रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजता काही काहींना बिबट्या दिसला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून पाषाणमधील मुख्य रस्त्यावरील हॉटेल डी पॅलेसजवळ हा बिबट्या दिसला. रात्रीच्या वेळी नागरिकांनी घराबाहेर पडणं टाळावं, सतर्क राहावं असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं आहे. तसंच लहान मुलांना रात्री बाहेर जाऊ देऊ नका, तसंच पाळीव प्राण्यांना घराबाहेर सोडू नये, रात्रीच्या वेळी अनावश्यक ठिकाणी बाहेर पडणं टाळावं असं आवाहन वन विभागाने दिलं आहे. तसंच अचानक बिब बिबट्या दिसला तर नेमकं काय करावं, तसंच अजिबात घाबरू नये किंवा धावत सुटू नका किंवा पाठ फिरू नका. तुम्ही कितीही वेगाने पाहिलं तरी बिबट्यापेक्षा जास्त वेगाने तुम्ही पळू शकणार नाहीत. पळणाऱ्याने शिकारीचा पाठलाग करणे हा त्याचा नैसर्गिक स्वभाव असल्याने तो हल्ला करण्याची दाट शक्यता असते. बिबट्याजवळ आल्यास ओरडत हळूहळू मागे सरका. बिबट्या दूर आल्यास शांतपणे हातवर करून मागे हटा. तुमचे दोन्ही हात वर उचला आणि जोर जोर जोरात ओरडा. असे केल्याने बिबट्याला तुम्ही त्याच्यापेक्षा मोठे प्राणी असल्याचा भास होतो. डोळ्यात डोळे न पाहता हळू आवाजात बोलत आणि आवाज करून मानवी उपस्थिती दाखवा. प्राण्या प्राण्याला कोपऱ्या गाठू नका, तसंच त्याला पळून जाण्यासाठी मोकळा रस्ता जाऊ द्या, असं देखील यावेळी वनविभागाकडून सांगण्यात आलं आहे.